पाटोदा तालुक्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. परतीच्या पावसाने शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. शेतकरी हतबल आणि संकटात सापडला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पाटोदा शहरापासून जवळच असलेली बांगरवाडी येथील शेतकरी अरुण काळे यांची 2 एकर शेतीमध्ये तुरीची लागवड आहे. तूर पहिल्या पडलेल्या पावसाने अगदी जोरात आली होती, पण आता पडत असलेल्या परतीच्या पावसामध्ये ही तूर पूर्णपणे जळाली आहे. अरुण काळे या शेतकऱ्याने कृषी विभाग व महसूल विभाग यांच्याकडे लेखी तक्रार करूनही कोणतीही याबाबत कारवाई करण्यात आली नव्हती किंवा याचा पंचनामा केलेला नव्हता. या मानसिक त्रासातून त्यांनी टोकाचे पाऊल उचलत विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने ही बाब लवकर त्यांच्या कुटुंबाच्या लक्षात आल्याने पुढील दुर्घटना टळली व त्यांना पाटोदा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. कृषी महसूल प्रशासनाने झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते चांगदेव गीते व लक्ष्मण सस्ते, बंडू काळे यांनी केली आहे.
2.5 एकर तूर आहे माझ्यावाली, हो का, अक्षरशः जळून खाक झालेली. आणि ह्या तुरीमुळं तुम्हाला सांगतो, माझा भाऊ औषध प्यायला लागला होता. तुम्हाला माही इतकी नुकसान झाली, तुम्हाला सांगतो की माझा भाऊ औषध प्यायला लागला होता, म्हणजे मी आत्महत्या करायची पाळी आली माझ्यावर. 2.5 एकर मी 14 क्विंटल तूर काढणारा माणूस आहे आणि माझ्या तुरीतलं काहीच राहिलं नाही. हो काही बघा, हो का, हो काही बघाय कसं झालं ही. मायबाप सरकारने लग माझ्या तुरीचा पंचनामा करावा, माझे काय ती माझी भरपाई द्यावा तुरीची. म्या जवळजवळ ह्याला 30-35 हजार रुपये खर्च केला या तुरीला आणि अक्षरशः हो का धडा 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 हो का जळायला लागली, हो का ही कशी जळालेली. आत्महत्या, आता दिवाळीचा सण आलाय, दसऱ्याचा सण आलाय आणि आत्महत्या केल्याशिवाय आमच्या म्हणजे हीच नाही.
हे जे बांगरवाडीचे शेतकरी आहेत त्यांची आम्ही लक्ष्मण सस्ते साहेब आणि त्यांच्या यांनी पाहणी केली. म्हणजे कंप्लीट 2.5 एकर तूर पाण्यामुळं किंवा मग काय अजून काय भौगोलिक परिस्थिती निर्माण झाली काय माहीत नाही, कंप्लीट जळालेली आहे. विमा कंपनी तर लक्ष देणं गरजेचंच आहे, शिवाय सरकारने सुद्धा त्यांना अत्यंत तातडीने याची दखल घेऊन मदत करणं काहीतरी आर्थिक गरजेचं आहे. कुटुंब पूर्ण टेन्शनमध्ये आहे. एखाद्या शेतकऱ्यांनी किंवा एखाद्या कोणी आत्महत्या केल्यानंतर बरेच लोकप्रतिनिधी, समाजातले वेगवेगळे लोक भेटायला येऊन त्यांना लाख, 2 लाख, 5 लाख देतात, आर्थिक मदत करतात. परंतु याच यांच्यावर ही वेळ आहे की एखादा माणूस मेल्यानंतर लोक शासन वगैरे मदत करतंय, तर आज त्यांची मरायचीच वेळ आहे. म्हणजे अडीच त्यांचं आणि सगळं शेतीवरच डिपेंड आहे, अवलंबून आहे सगळं. तर ते ते मरायच्या आधी त्यांनी काही वाईट अशी दुर्घटना घडायच्या आधी दुर्दैवाने तसे त्यांनी डोक्यात विचार आणू नयेत. पण आता परिस्थितीच तशी निर्माण झाली की शासनाने त्यांना अत्यंत तातडीने मदत देणं गरजेचं आहे.
या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यावर आज ही वेळ येते. एक तर 3 दिवसाच्या पावसाने सर्वत्र सोयाबीनचं नुकसान झालं आहे. जे सोयाबीन उरलेलं आहे त्याला कर आलेत आणि बांगरवाडी येथील बंडू काळे शेतकरी तर यांच्या भावाने काल विष प्राशन करण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थाने त्यांची 2.5 एकर तूर अक्षरशः वाळून चालली. आम्ही अधिकारी साहेबांना बोललो, कृषी अधिकारी साहेबांना फोन केला, म्हणलं साहेब पंचनामे करा. तर साहेब म्हणले 100 काहीतरी 12 का 6 गाव आहे, तर मी कुठं कुठं येऊ? तर मला वाटतं ते कुठं कुठं येऊ म्हणण्यापेक्षा कुठं किती जागे गेले त्यांनी बी सांगावं आणि प्रत्यक्ष खरंच पाहणी करावी. शेतकऱ्याची आज हाल काय आहे, आज परिस्थिती काय आहे. या सरकारने सुद्धा, मुख्यमंत्री साहेबसुद्धा फक्त खुर्चीवर बसून किंवा मुंबईमधून आदेश देतात. साहेब, पालकमंत्र्याचंसुद्धा काम आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनीसुद्धा किती ठिकाणी शेतावर गेले आणि लोक नुसते बांधावत जातात, राजकारण करतात का मदत करतात हे बी आम्हाला पाहायला आवडेल. खरंच साहेब तुम्ही या आणि बघा, शेतकरी आज होरपळतोय, आज ओला दुष्काळ जाहीर करा म्हणण्याची वेळ येते आणि या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांच्या खात्यावर त्वरित रक्कम जमा करावी आणि या शेतकऱ्याला आत्महत्या करण्यापासून वाचवावं एवढीच या झोपलेल्या सरकारला कळकळीची विनंती करतो.
जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या ताज्या घडामोडीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बघत रहा FM star न्यूजवरील बातम्या, अर्थात बातमी तुमची साथ आमची.